MAT गाडी असायची बघ, तर त्या गाडीवरती माझी आई ओढणीला मला बांधून मी तिच्या पाठीमागे असायचे.
हां.
तर सातारा ते सांगली फलटण असा प्रवास असायचा आमचा. आज काय झालं लावणीचं, आणि विठाबाई नारायणगावकर असतील, मंगला बनसोडे असतील, अशा बऱ्याच जणी आहेत की ज्यांनी लावणी वाचवली आहे, लावणी जपली आहे, त्या आजही जपतात. सुरेखा पुणेकर असतील, तर मग त्यांचा लावणीचा वारसा आपण कुठेतरी पुढे घेऊन जातोय, आपली युवा पिढी कुठेतरी पुढे घेऊन जाते, याचा फार अभिमान आहे मला.
खरं तर लावणी किंवा तमाशा ही परंपरा आपल्या महाराष्ट्रात फार जुनी आहे आणि ती परंपरा पुन्हा जगण्यासाठी एक सिनेमा आपल्या भेटीला येतो ज्याचं नाव आहे झिंग. खरं तर हे गाणं आपण सगळे बघतो, सोशल मीडियावर गाजतंय आणि तीच एक सुंदर अभिनेत्री आणि नृत्यांगना माझ्यासोबत आहे आणि सोबतच या सिनेमातला अभिनेता सुद्धा माझ्यासोबत आहे. सौरभ आणि तेजलचं खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you so much.
कसे आहात?
मस्त आणि मजेत.
येस, आणि काय कमाल, म्हणजे खरं तर आहे ना, मी पण डान्सर आहे, मी लहानपणापासून डान्स करते, सो मी ना खूप रिलेट करू शकते या सिनेमाशी की किती सुंदर लावणीची परंपरा आहे आपल्याकडे आणि किती सुंदर तू नाचली आहेस. आशिष दादानी सेट केली आहे ती लावणी.
बरोबर.
काय सांगशील ह्या जर्नीबद्दल खरं तर, आणि डान्स आणि तुझं एक नातं कसं आहे?
पहिल्यांदा आशिष दादाबद्दल सांगते.
येस.
कसं झालं की मला जेव्हा समजलं की मी हा चित्रपट करते आणि या चित्रपटामध्ये मी लावणी करणार आहे आणि हे कोरिओग्राफ करायला आशिष दादा आहेत, तेव्हा तर पहिली मनामध्ये भीती होती, कारण आशिष दादा म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे, लावणी किंग म्हणतो, आणि ती व्यक्ती आपल्याला शिकवणार आणि त्या व्यक्तीबरोबर काम करायचं हे फार मला भीती, गोड भीती होती ती खरं सांगायला गेलं तर.
येस. येस, लावणी किंग म्हणतो आपण त्यांना. हम्म.
आणि सुरुवात अशी झाली की आम्ही 2 दिवसामध्ये दोन्ही लावण्या सेट केल्या आणि थर्ड डेला तर आम्ही शूट पण केलं. सो 3 दिवसामध्ये असं आम्ही लावणीचं पॅकअप केलं असं म्हणायला काही हरकत नाही.
हम्म.
मला स्टेज लावणीबद्दल माहिती आहे, मी रंगमंचावरती परफॉर्मन्स केलेला आहे, पण मी कधी कॅमेरासमोर लावणी फेस केलेली नाही आहे, तर तो एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप वेगळा होता.
हम्म. आपल्याला कटची सवय नाही ना, एकदम कंटिन्यूची सवय.
कटची सवय नाही, डायरेक्ट कंटिन्यू करायची, आणि स्पर्धा केल्यामुळं ते माहितीच नाही.
येस.
तर त्या बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. नजर कुठे ठेवायची, एक्सप्रेशन कसे द्यायचे, गाणं काय आहे, त्याचं मीन, त्याचं डीपनेस, ते सगळं दादांनी शिकवलं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जसं तुम्ही मला विचारलंस की तुझं आणि डान्सचं नातं काय आहे, तर मला सांगायला आवडेल, मी स्वतः 3.5 वर्षाची होते तेव्हापासून डान्स करते.
वा.
माझी आई मला घेऊन जायची स्पर्धेला वगैरे लहानपणापासून.
हम्म.
आणि लावणी म्हणजे माझं जीव की प्राण असल्यासारखंच आहे. मी लोककलाच करते, लोककलाच जपते आजपर्यंत, त्यामुळे लावणी मला खूपच आवडीचा विषय आहे तो.
हम्म. <laughs> येस, पण हे किती नशिबाचा भाग आहे ना की प्रत्येक डान्सरला त्याला हवा तसा सिनेमा नाही मिळत आणि तुला तोच रोल मिळालाय अगदी.
नाही मिळत, अगदी अगदी तोच मिळालाय आणि पहिला मूवी तोच आहे माझा, असं आहे ते.
येस. सो जेव्हा कळलं की हा रोल आपल्याला मिळालाय आणि असा असा एक सिनेमा येतोय, सुरुवात कशी झाली होती? तुझ्यापर्यंत अप्रोच कसा आला मेन, आणि ऑडिशन्स वगैरे झाले होते?
हो, ऑडिशन झाले होते या बाबतीत. पहिल्यांदा तर असं झालं होतं की जेव्हा या सिनेमाबद्दल चर्चा चालू होती तेव्हा माझ्यापर्यंत असं आलं की लावणी करणारी मुलगी पाहिजे त्यांना, आपल्या भागातली, सातारा, सांगली, कोल्हापूरमधली. मग बऱ्याच जणांनी यांना माझे व्हिडिओ पाठवले होते, यांचा नंबर माझ्याकडे आला होता.
पण थोडे दिवस मी पण वाट बघितली की ही सगळी नक्की प्रोसेस कशी आहे किंवा आपण सडनली पटकन एखाद्यावर नाही ट्रस्ट ठेवू शकत.
बरोबर, येस, ट्रू.
आणि मग त्याच्यानंतर मी टीमला व्हिडिओज वगैरे पाठवले, त्यांना पहिल्यांदाच व्हिडिओ आवडले, कारण स्पर्धक असल्यामुळे आपल्याला त्या गोष्टीचं माहिती असते, त्या गोष्टीचं ज्ञान असतं की ते कसं करायचं. आणि तिथून मग पुढे ऑडिशन झालं, डायलॉग डिलेवरीचे कसं करायचं ते सगळे आमचे वर्कशॉप झाले आणि मग मूवीला सुरुवात झाली. पण मी खूप एक्सायटेड होते की लावणीवरती मूवी येतोय आणि त्याच्यामध्ये मी लीड करतीये आणि त्या लावण्या मला करायला मिळणार आहेत, हे फारच मजेशीर होतं.
येस. आणि टीजर पाहिलं, त्याच्यामध्ये तू खूप सुंदर दिसतेस.
<laughs> Thank you.
आता पूर्ण चित्रपट बघायला खूप मजा येणार आहे. पण सौरभ, तुमच्याकडे येईन.
मजा येणार आहे.
कशी ही सुरुवात झाली? खरं तर लावणी म्हटलं की सेंटर ऑफ अट्रॅक्शन ही अभिनेत्री असते, पण तसं न होता आपलीही काहीतरी बाजू आपण मांडायचा प्रयत्न ह्यात करतो आणि मला ते प्रकर्षाने जाणवलं टीजरमध्ये. काय सांगाल भूमिकेबद्दल आणि ओव्हरऑल झिंगबद्दल?
नमस्ते. मी ह्या फिल्ममध्ये भूमिका किसना नावाचं पत्र भूमिका साकारतोय. किसना किसना एक गावातला मुलगा आहे, जो की साधा सिंपल, कुणाचं घेणं देणं नाही. आपल्या लाईफमध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये आजोबा एवढेच दोघंच आहेत ते. आणि तो शेती परत मसर हे लाईफ तिची रोजची लाईफ. आणि त्याचा खास मित्र नाम्या, नाम्या ही दोघंच हे पूर्ण लाईफ. तर असं एक पात्र आहे. आणि फिल्मबद्दल, फिल्म अतिशय गोड आहे, फिल्म चांगली झाली आहे. मी केले म्हणून का मला सांगत नाही, पण जे इन ऑल जेव्हा पब्लिकचं रिव्ह्यू ऐकले, आम्ही स्क्रीनिंग घेतले होते, तर फिल्म चांगली झाली आहे. फिल्ममध्ये 8 गाणी आहेत, त्यामध्ये 3 लावणी, गण, गोंधळ, रोमॅन्टिक सॉन्ग, असं एक टोटल 8 गाण्यांचा एक बंच आहे. पद्मनाभ गायकवाड यांनी केले कंपोज. आणि ही बोलले ते आशिषदादांचं पहिल्यापासून मला वाटतंय जेव्हा सुरू झाली फिल्म 2 वर्षामाग, 2.5 वर्षामागं, तेव्हापासून आशिषदादा जेव्हा ऐकू तेव्हापासून की कधी करायचं आहे, काय करायचं आहे, तेव्हापासून आम्हाला सपोर्ट करतात, प्रचंड सपोर्ट.
त्याचाही आवडता विषय आहे, त्यामुळे तो पण एकदम इन असेल.
लिटरली खूप सपोर्टिव्ह माणूस आहे, डाऊन टू अर्थ म्हणू शकता. त्यांनी सपोर्ट केलं. परत अमित सर डिरेक्टर, त्यांनी पण खूप सपोर्ट केले. त्यांनी कारण काय झालं आहे, फिल्ममध्ये सगळे बऱ्यापैकी नवीन कॅरेक्टर आर्टिस्ट आहेत, हे त्यांनी ह्याच्या आधी काम केलं पण छोटं छोटं कुठेतरी, मग सगळे ऑन कॅमेरा लीडला तर पहिलेच आहे सगळ्यांचं. तर अमित कोहलीनी पण बऱ्याच गोष्टी सपोर्ट केल्यात, गोष्टी सांगितल्यात की कुठं कसं काय करायचं. ती माझी पहिलीच फिल्म आहे, लीड मी पहिलाच करतोय, तर त्यांनी पण खूप सपोर्ट केलं की हे करू नको, तसं कर, हे कर, हे करू नको. तर ते पण प्रचंड सपोर्टिव्ह आहेत, त्यांच्यामुळे पण एक शक्य झालं, झिंग उभा राहिला आहे.
पण अभिनयाचा प्रवास कुठून सुरू झालेला खरं पहिला?
येस, अभिनयाचा मी 2016-17 मी थिएटर जॉईन केलो कॉलेजमध्ये असताना. तेव्हापासून नाटक, एकांकिका, बॅकस्टेज करत करत मग स्टेजवर, मग short films, album song, web series, मग आता फिल्म 2023 16-17चा प्रवास आता ॲक्च्युअल प्रवास सुरू होतोय इंडस्ट्रीत, तेव्हाच होतं की कॅमेरा इंडस्ट्रीमध्येच करिअर करायचं आहे, तर तेव्हापासूनचं जर्नी ते आता पूर्ण होते.
क्या बात आहे. आणि तू म्हणालीस की लोककला आणि प्रत्येक गाणी याच्यामध्ये मला असं वाटतं की लोककलाशी जुडलेली आहेत. ह्याच्यामध्ये गण आपण जे म्हणतो ते नंदेश सरांनी गायलंय आणि मला असं वाटतं ते मध्ये मध्ये शॉर्ट्सच्या शेवटी पण ते ऐकू येतं ना, तेव्हा खरंच अंगावर काटा येतो. तर तो एक्सपिरियन्स काय सांगशील खरं तर? आणि लोककलेशी तू जुडलेली आहेस तर ते आपल्याला खूप स्पेशल आहे की आपण हे ऐकत आलो इतकी वर्ष.
बरोबर बरोबर. लोककला करणं म्हणजे आजकाल एक ट्रेंड झाला आहे, तर आपली ही लोककला दाखवणं आणि जपणं हे आम्ही या मूवीमधून द्यायचा प्रयत्न केला आहे. गण असेल, गवळण असेल, नांदी असेल, लावणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी नक्की कशा आहेत, यांचं पारंपरिकता काय आहे, हे सगळं आम्ही अभ्यास केला आहे. म्हणजे पूर्ण टीमनी पण अभ्यास केलेला आहे. आम्ही इवन तमाशा जे करतात त्या लोकांना भेटी देऊन आलेलो आहोत. तो एवढा डीपमध्ये त्याचा अभ्यास केलेला आहे.
ऑथेंटिक त्याचा, हां बरोबर.
आणि आपण असं काय म्हणू शकतो, खूप वाव किंवा खूप ॲड करायचा प्रयत्न नाही केला, काय आपलं ऑथेंटिक आहे अशी लोककला द्यायचा प्रयत्न केला आहे. आणि तुला माहिती असेल की लावणीमध्ये खडी लावणी, बैठी लावणी, आध्यात्मिक, संगीतवारी ह्या सगळ्या लावणीचे प्रकार आहेत.
येस.
तर मग तेच आपण दाखवायचं आणि ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. असं आपण ती लोककला बांधून ठेवली या चित्रपटात.
क्या येस येस येस. आणि मला कुठेही म्हणजे खूप असं नॅचरल वाटलं की खरंच एखाद्या गावात ही गोष्ट घडते, म्हणजे एक फळ आहे त्याच्या मागे काय घडतंय हे दाखवायचा प्रयत्न आहे आणि तो पोचलाय.
हां, बरोबर, अगदी. काय घडतंय तो प्रयत्न. हां,
येस. सो मी विचारेन की ना कुठल्याही डान्सरसाठी ना किंवा या क्षेत्रात आलेल्या कोणाहीसाठी हे इझी नाही आहे. म्हणजे खूप काय काय ऐकून आपण आलेलो असतो की कशाला, बेभरवशाची फील्ड आहे, काय गरज आहे.
बरोबर.
तू म्हणालीस की तुझ्या आईने तुला लहानपणापासून सपोर्ट केलाय, ती जर्नी काय सांगशील? नातेवाईक असतात काही चांगले बोलणारे किंवा वाईट बोलणारे, त्यात लावणी कलाकाराला खूप जास्त बोललं जातं.
हां, म्हणजे आता मी तुला सांगेन, फ्रेंडली एवढं झालेलोच आहोत तर माझी आई ना MAT car, MAT गाडी असायची बघ, तर त्या गाडीवरती माझी आई ओढणीला मला बांधून मी तिच्या पाठीमागे असायचे.
हां.
तर सातारा ते सांगली फलटण असा प्रवास असायचा आमचा आणि त्या प्रवासामध्ये स्पर्धा करून आम्ही येऊन जाऊन करायचो. मग ते आज कुठेतरी खूप भारी वाटते की तिच्या प्रवासाला न्याय मिळाला आणि तिची झिंग आज आमच्या चित्रपटातून दिसती असं म्हणायला हरकत नाही.
वा. येस.
असं तो खूपच भारी प्रवास आहे आणि मागं वळून बघताना स्वतःवरती खूप प्राऊड फील होतंय की हे आपण करून दाखवलं.
येस, की बरं झालं मागे वळून नाही बघितलं. येस. सो खरंच मला खरंच खूप भारी वाटते. पण हे सगळं बघताना सोशल मीडियावर व्हिडिओज येत आहेत डान्सचे, हे सगळं बघून आईची काय रिॲक्शन आहे?
बरोबर. आई तर म्हणजे अशी आहे की माझी मुलगी चित्रपटगृहामध्ये दिसते आणि तिला खूप छान आणि प्राऊड फील होतंय. आणि तू जसं म्हणालीस नातेवाईकांचा, आता प्रत्येक घरामध्ये नातेवाईक असतातच जे अर्धे सपोर्ट करतात अर्धे सपोर्ट करत नाहीत. पण टचवूड मला चांगले नातेवाईक लागलेले आहेत की माझ्या प्रत्येक पोस्ट शेअर करत असतात, ते सगळ्यांना सांगत असतात आमची मुलगी आहे, आमची मुलगी आहे. सो असा एक चांगला प्रवास आहे माझ्या घरातला आणि बरोबरचा. आणि माझ्या घरातले सपोर्टिव्ह आहेत, कारण पहिलीच अशी मुलगी आहे जी या क्षेत्रामध्ये आली आहे, त्यामुळे त्यांना फार गर्व पण आहे, प्रेम पण, आनंद, ते सगळंच आता व्यक्त होतंय माझ्याबरोबर.
या क्षेत्रात. क्या बात. येस, आणि त्यांच्यासाठी सगळी गोष्ट नवीन असेल ना की कसं असतं काय.
नवीनच आहे. हो.
सेटवर आलेत आई वडील कधी?
हो, मम्मी आली होती. आमचं ऐवज माझं जी लावणी होती त्या लावणीच्या वेळेस आली होती. म्हणजे आम्ही मूवी लास्ट डेलाच आली होती. हां, मला आठवतं त्या दिवशी माझा वाढदिवस होता 8 एप्रिलला आणि माझी आई त्याच दिवशी आली होती सेटवरती आणि त्याच दिवशी माझ्या आयुष्यातली पहिली लावणी मी केली होती, ऐवज माझा. तर एक आईच फक्त आली होती सेटवर, बाकी नव्हतं कोणी आलं.
क्या बात.
<laughs> हो.
वा, सो हे स्पेशल आहेच. पण सौरभ, तू काय सांगशील? कारण का म्हणजे आपला रॅपो बनणं पण खूप महत्त्वाचं असतं सिनेमामध्ये. मला ना तुझ्या आवडीचा एखादला सीन सांग किंवा खूप चॅलेंजिंग वाटलेला असा या सिनेमातला सीन. I know खूप काय रिव्हील नाही करू शकत, पण तरी थोडं काय स्नीक पीक द्यायला आवडेल की खूप चॅलेंजिंग वाटला होता, इमोशनली असू दे किंवा खूप काही फेस करावं लागलं होतं त्या मोमेंटला.
तसं तर एक सीन म्हणू शकतो, म्हणजे challenging in the sense Shashank Shende sir जे पाटलाचं कॅरेक्टर करताय फिल्ममध्ये, तर फर्स्ट टाईम मी फिल्म फर्स्ट टाईम जेव्हा एक मोठ्या आर्टिस्टला पहिल्यांदाच भेटलो या फिल्मला, पहिलीच फिल्म, तर मोठे आर्टिस्ट कोण तर शशांक शेंडे सर माझ्यासमोर, तर त्यांच्यासोबत मी करत होतो सीन.
हां,
तर पाटलांचा आवाज तो भरदस्त असतो ना, तर त्यांचा सीन ते टेन्शन <laughs> तर तसं त्यांचा सीन जेव्हा समोर आले, पहिल्यांदा डायलॉग घेतलं की I was like sir cut, 1-2 minute थांबा.
हो, त्यांचा नॉर्मल आवाजही बाहेर असतोय.
तर बाजूला गेलो, ब्रीथ इन ब्रीथ आउट, शांत झालो, मग पुढचा टेक. तर तो एक सीन होता की तिथं भीती वाटली होती, कारण एक मोठ्या आर्टिस्ट समोर करतोय, तर ते एक होतं. पण नंतर नॉर्मल, बाकी आर्टिस्ट सगळे तेजल वगैरे, आमचं हसतं खेळतं वातावरण होतं सेटवर सगळं, कुठं टेन्शन नाही काय नाही. अमित कोळी सर हसी मजाकमध्ये सगळं घेऊन जात होते, बारके स्पॉट बॉयपासून ते मोठे आर्टिस्ट सगळ्यांबरोबर सर असं फ्रेंडली होते, चेष्टा मस्करी करायचे, कुणाला असं कुठं दुखवायचं नाही किंवा नाराज नाही, चिडवायची किंवा राग काहीच नाही सेटवर. तर ते एक मजा होती सरांसोबत काम करण्याची.
आणि मला असं वाटतं तेजल थोडं जास्त प्रेशर असेल, कारण का रिहर्सल पण करायची आहे, सेट करायची लावणी, त्यात अभिनय पण करायचा आहे. कसं सगळं सांभाळलंस?
यांनी मला ते सांभाळून घेतलं असं म्हणायला हरकत नाही, कारण पहिल्यांदा आम्ही मूवीचा सेटअप जो होता तो उरकून घेतला अभिनयाबाबतीतचा आणि मग शेवटच्या जे दिवस राहिले होते तेव्हा आम्ही लावणी करून घेतली, त्यामुळे जास्त प्रेशर नव्हतं. पण एका गोष्टीचं प्रेशर होतं की आशिष दादा येणार आहे आणि त्याच्यासमोर करायचं आहे, सो ती थोडी भीतीदायक गोष्ट होती माझ्यासाठी. पण आशिष दादा पण कमाल आहे, त्यांना पण फार सांभाळून घेतलं, खूप गोष्टी सांगितल्या.
येस.
आणि सौरभ म्हणाला तसं सेटवरचं वातावरण नेहमी हसत खेळत होतं. म्हणजे सर स्पॉट बॉयपासून ते मोठ्या मोठ्या आर्टिस्टपर्यंत सर खूप चिलमध्ये असायचे. ऐ करा रे, ओरखतोय आपण, पटपट करा, म्हणजे असं आमचा सातारी जो टोन आहे त्या भाषेमध्ये ते प्रॉपर होते.
येस. <laughs>
आणि मजा आली ह्यांच्याबरोबर करायला. आणि हे सगळे नवीन, मी पण नवीन, सो थोडं प्रेशर एक लेवल कमी होतं, कारण आपल्याच बरोबरचे शिकत शिकतच आपण पुढं जातो, त्यामुळं ते थोडंसं हसरं खेळत्या वातावरणात झालं, त्यामुळे जास्त असं काय प्रेशर किंवा भीती नव्हती असं.
येस. ह्या सिनेमातला परफॉर्मन्स बघून तुला कौतुकाची थाप मिळेलच, नो डाऊट, पण आयुष्यातलं पहिलं पारितोषिक आठवतंय लावणीसाठी मिळालेलं? कितव्या साली होतं आणि ते, किंवा डान्ससाठी ओव्हरऑल कुठे?
लावणीसाठी मिळालेलं नाही आठवत आहे, डान्ससाठी आठवत आहे ते दादा मला एक वहिनी आणि पहिलं गाणं असायचं बघ, ते केलं होतं मी, दादा मला वहिनी आणि त्याच्यावरती मिळालं होतं.
हा, गोरी गोरी पान.
आणि जेव्हा वाजले की 12 ही लावणी आली होती, ती जिहे कटापूर म्हणून आमच्या इथं गाव आहे, त्या लावणीसाठी मला फर्स्ट प्राईज मिळालेलं.
Yes yes.
सो मला हे दोनच आठवतात एवढं लहानपणीचे.
येस, वाव, क्या बात आहे. आणि अभिनयासाठीचं कौतुकाची थाप म्हणा किंवा घरून जसं ही म्हणाले की आईचा सपोर्ट होता, इथे कसं होतं?
सपोर्ट तर आहे, घरच्यांचा प्रचंड सपोर्ट आहे. सुरुवातीला नव्हतं, कशाला करायचं आहे, का करायचं आहे, घरचं बिझनेस बघ, हे कोण बघणार, ह्या गोष्टी होत्या.
बिझनेस आहे?
हो, बिझनेस आहे.
<laughs>
<laughs> तर ते घरचं बिझनेस असल्यामुळं तिथं वेळ दे, इथं कसं वेळ देणार आहेस, कसं मॅनेज करणार आहे सगळ्या गोष्टी. सुरुवातीला भरपूर होतं, पण जसं जसं गोष्टी दिसायला लागल्या की चांगलं होतं, तर त्यांचं पण होतं की करू दे. पण घरच्यांचा सपोर्टमुळे हे शक्य झालं आहे आणि प्लस माझ्या टीमसोबत, टीममुळं तर हे शक्य झालं आहे, कारण एकटं करणं शक्य नाही. सो फॅमिली अँड टीम, त्यामुळे फिल्म सक्सेस झाली आत्ता.
बिझनेस सोडून या क्षेत्रात येणं म्हणजे खूप धाडसाचं काम आहे आणि हे आवड असल्याशिवाय हे येत नाही. येस, पण आता आपण झिंगबद्दल बोलतोय. रेस्पॉन्स खूप सुंदर येतोय सोशल मीडियावर जितके व्हिडिओज जातात. तुला आतापर्यंत प्रेक्षकांचे काय रेस्पॉन्स आले किंवा तुझा डान्स बघून कोणी काय कौतुक केलं तुला नेहमी लक्षात राहील असं?
कमेंट अशी शेअर करेन की मी आत्ता रिसेंटली आशिष दादाबरोबर आम्ही रील शेअर केली आहे ऐवज माझा या सॉन्गवरती, तर तिथे बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स आल्यात की पहिल्यांदा असं झालं आशिष दादाकडे नजर जात नाही आहे, जी कोण अभिनेत्री डान्स करते तिच्याकडे नजर जाते. म्हणजे ही एवढी मोठी कॉम्प्लिमेंट मिळणं खूपच काय म्हणू शकतो आपण अविस्मरणीय असल्यासारखंच आहे ते, आणि ती माझ्या नेहमी लक्षात राहील.
मोठी. येस.
म्हणजे 1-2 कमेंट्स आपण म्हणू शकतो, पण जे 10-12 कमेंट्स कंटिन्यू त्या गोष्टीला येतात, मग असं कुठेतरी वाटतं की हां आपण ऐवज माझा आणि लावणी लोकांपर्यंत पोहोचवली, एक लावण्यवती म्हणून तिथपर्यंत पोहोचले.
येस
सो ती कमेंट मला खूप छान वाटतात.
येस, अवॉर्डच आहे एका प्रकारे हा तर.
हो, अगदी अगदी.
पण तू ह्या आधी अभिनय कधी ट्राय नाही केलास?
केला आहेस?
केलास?
हो, केलाय केलाय. मी थिएटर केलेलं आहे, म्हणजे एकांकिका केले, राज्यनाट्य केलेलं आहे, शॉर्ट फिल्म्स केलेल्या आहेत, अल्बम सॉन्ग आजपर्यंत नाही केलं फक्त, पण आता डायरेक्ट मूवी
<laughs> येस, सो ह्यापुढे काय प्लॅन आहे करायचं या क्षेत्रात?
यापुढे करायचंच आहे, म्हणून ही पहिली झिंगची सुरुवात केलेली आहे.
येस येस येस, मस्त सुरुवात झाली आहे, श्री गणेश एकदम उत्तम झालाय. पण मला सांगा, झिंग या हा सिनेमा तुमच्यासाठी किती स्पेशल आहे किंवा ह्या जर्नीबद्दल जर आज काय शेअर करायचं असेल तर ते काय असेल?
मी सर्वांना हे शेअर करेन की झिंग आपला जो चित्रपट आहे तो तमाशा प्रधान आहे. तू जर आज बघत असशील तर लोककला आपली कुठेतरी लुप्त होत चालली आहे आणि स्वतःवरती प्राऊड फील होतोय की आज मी लोककला देण्याचा प्रयत्न करते. माझं म्हणजे आपण म्हणतो बघ की या जगामध्ये आलोय तर काहीतरी देण्यासाठी आलोय आणि त्याचा आनंद आहे मला की आम्ही चित्रपटामधून आपली लोककला देतो, आपली संस्कृती देतोय.
देणार.
तू जर बघत असशील तर तमिळ, कन्नड ते लोक आपली माती दाखवतात आणि आपण आपली माती सोडून का पळायचं?
हो. खरंय.
मग ते एक आनंद आहे की आम्ही आमची माती दाखवतोय आणि या प्रवासामध्ये मी लीड करतेय ही तर खूप मोठी गोष्ट आहे. परत लावणीकडे येईन तर तू लावणी पण बघत असशील की आज काय झालं लावणीचं. आणि विठाबाई नारायणगावकर असतील, मंगला बनसोडे असतील, अशा बऱ्याच जणी आहेत की ज्यांनी लावणी वाचवली आहे, लावणी जपली आहे, त्या आजही जपतात. सुरेखा पुणेकर असतील, तर मग त्यांचा लावणीचा वारसा आपण कुठेतरी पुढे घेऊन जातोय, आपली युवा पिढी कुठेतरी पुढे घेऊन जाते, याचा फार अभिमान आहे मला की थोडं नाही पण जरा तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न याच्यामधून केलेला आहे. आणि ते मी पण आत्ताच्या युवा पिढीला हेच सांगेन की लोककला वाचवा, हे खूप गरजेचं आहे, आपली लोककला वाचवणं आणि आपलं पारंपरिकता देणं. मी तुला मगाशी पण म्हणाले की लावणीचे प्रकार लोकांना माहीत नाही आहेत आत्ता. फक्त लावणी करतो आपण, पण खडी लावणी, बैठी लावणी ह्या ज्या सगळ्या प्रकार आहेत, आध्यात्मिक लावणी, म्हणजे हा जो काय अभ्यास आहे तो गरजेचा आहे. आणि तमाशा पण जर तू बघत असशील ना तर पूर्वी तमाशा 5-6 वाजेपर्यंत पहाटेपर्यंत चालायचा आणि आता तमाशा म्हणजे 4 डॉल्बीची गाणी लागली की झाला, तर ते नव्हतं कधी आपला तमाशा.
हो. खरंय, खरंय.
वग, बतावणी ह्या गोष्टी कुठेतरी लुप्त होतात. तर या चित्रपटातून साजेसं शृंगारिक देण्याचा प्रयत्न केलाय आणि त्या प्रयत्नामध्ये आम्ही आहोत, त्याचा आनंद आहे खूप जास्त.
वा. येस. आणि असा प्रयत्न केला गेला म्हणून आम्हालाही खूप भारी वाटतंय आणि त्यासाठी कौतुक तुम्हा सगळ्या टीमचं.
Thank you so much.
Thank you, thank you.
जे आता तू लावणी सम्राज्ञींचं नाव घेतलंस ना, त्यांच्यापर्यंत हे काम पोचवत आणि त्यांच्याकडनं तुला कॉम्प्लिमेंट मिळवत की आपण हा.
हो. मंगलाताईंचा मला स्वतःहून मेसेज पण आला होता की हे छान वाटतंय बघून, तुम्ही लोककला जपताय याच्याबद्दल. कांताबाई सातारकर असतील आमच्या सातारच्या, तर त्यांचा आत्ता मुलगा तमाशाचा फड चालवतात पुढे, तर त्यांचा पण स्वतःहून आलेला की आनंद आहे की कोणतरी तमाशा दाखवतंय, नक्की काय आहे ती व्यथा तमाशाची.
येस.
मग हे असं मेसेज आल्यानंतर खूप मनाला भारी वाटतं की सोशल मीडियावर ते पण ॲक्टिव्ह आहेत आणि ते पण बघतायत आपल्या गोष्टी.
Yes yes. आणि मला असं वाटतं नटरंग नंतर तसा एक बॅकग्राऊंड दाखवणारा सिनेमा मला असं वाटतं आला नाहीये मध्ये.
हां, बरोबर,
झिंग ते रेकॉर्ड्स ब्रेक करेल आणि तसा प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल.
करेल
येस सौरभ, तू सांग झिंगबद्दल, किती स्पेशल आहे तुझ्यासाठी हा चित्रपट?
अगदी.
झिंग झिंग उभं करणं सोपं नव्हतं. एक 2.5 वर्षाचा प्रवास आहे ह्याच्या मागं. 2023ला शूट सुरू झालं आमचं मेमध्ये. मग त्यानंतर काही दिवसानंतर शूट थांबली. नंतर काही महिन्यानंतर शूट करायचं करायचं म्हणून असं डेट पुढं देत जात चालले. मग टीममध्ये क्लॅशेस, मग निम्मी टीम बाहेर पडली. मग मी मोजक्या लोकांना घेऊन पुढं आलो. मग त्यानंतर वर्षानंतर परत रिशूट, पहिल्या सगळं स्क्रॅप करून आम्ही रिशूट केलो. अमित कोळी सर इन झाले तेव्हा आणि मोजक्या टीममध्ये मी, अक्षय मोरे असू दे, मोहन राऊत, शुभम चौधरी, हे आम्ही मोजकी टीम, कोर टीम.
त्यांच्यासोबत मी पुढे गेलो आणि अमित सर इन झाल्यानंतर परत आता नवीन टीम, नवीन गोष्टी इन झाल्या, स्टोरी वाईज, कॅरेक्टर वाईज, त्या सगळ्या स्क्रॅप करून नवीन रिशूट. आणि तो जो एक वर्षाचा मध्ये प्रवास होता तो खूप कठीण होता. अक्षरशः असं होतं की फिल्म होते की नाही, शूट थांबते, काय होणार आहे, ह्या लाईनमधून बाहेर पडतोय का काय मी, असं ह्या मेंटल स्टेटमध्ये होतो. पण टीममुळं हे शक्य झालं की झिंग उभा राहिलं आणि मजा आली खूप करताना. त्रास पण तेवढाच होता, पण मजा पण तेवढंच आली, कारण आवडीचा विषय आहे. आणि झिंगमध्ये तसं तेजल म्हणले की आम्ही प्रत्येक फडात जाऊन भेटलेलो आहे. काळूबाळू असतील, परत मंगला बनसोडे असेल, त्यांना वैयक्तिक जाऊन भेटलो आहे आम्ही की त्यांच्या व्यथा काय आहेत, स्टोरी त्यांनी कसं ट्रॅव्हल करतात, खातात पितात फिरतात, स्टेज परफॉर्मन्स कसं करतात, हे सगळं बघितलो आम्ही. तर तिथूनच सुरुवात झाली ॲक्च्युली की कसं आता विषय निवडायचा का फिल्मला, तिथून सुरुवात. तर हे आम्ही जेव्हा ट्रॅव्हल करत होतो की स्टोरी काय घ्यायची, कसं करायचं, तर व्हिजिट केलो, तर तिथून आमचे प्रवास. मंगला बनसोडे, मी तर सांगेन मंगला बनसोडेंना भेटलो आम्ही, तेव्हापासून आमचं झिंग, अरे करायचं तर ह्याच्यावर काहीतरी करायचं आहे.
हां.
कारण लोक आता ते ट्रेंड आहेच ना, लव्ह स्टोरी, ॲक्शन हे आहेच, तर आपण आपली मातीतलं का नाही विषय निवडायचा, कारण जे लोककला लोक विसरत चालल्यात ते एक आपण कुठेतरी उभारू लोकांना, बाबा नाही ही एक लावणी खूप सुंदर कलाकृती आहे, ते न विसरता आपण ते जरा जपलं पाहिजे. आणि आजकालची लावणी तर माहीतच आहे तुम्हाला की लावणी नसून ते काहीतरी वेगळंच आहे.
हो.
तर लावणी आपण पारंपरिक, आता फिल्ममध्ये तुम्ही गाणे ऐकाल तर ते पारंपरिक पद्धतीने रेकॉर्ड केलं आहे. पद्मनाभने एक सुंदर रेकॉर्ड केलं आहे, पारंपरिक वाद्य आहेत त्यामध्ये यूज केलेले आहेत, तर ते गाणे सुंदर झालेत, शूटही तसं झालं आणि तेजलचा डान्स तर तुम्ही बघितलायच.
Yes.
So तुम्ही थिएटरला नक्की जाऊन बघा, एक कलाकारांचं झिंग काय तुम्हाला 19 तारखेपासून कळेलच, तर नक्की बघा, नक्की कळवा.
Yes. Yes, thank you so much guys आणि खूप मज्जा आली बोलून. खरं तर हा प्रयत्न यशस्वी होईल आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल, दादही मिळेल आणि आजपासून मी तुझी फॅन झाली आहे डान्सची. <laughs> मी तुझे येता येता व्हिडिओ बघून आले, कमाल डान्सर आहेस तू आणि ऑल the best पुढच्या जर्नीसाठी दोघांनाही
Thank you, thank you,
Thank you, thank you so much.
आणि झिंगसाठी खूप शुभेच्छा.
Thank
Thank you.
thank you so much. तू पण नक्की जाशील 19
you, thank you.
Yes, definitely,
तारखेला बघायला आणि तू सांगशील आम्हाला की तुला
19 तारीख,
नक्की.
लोककला कशी वाटली.
Yes, yes,
आणि तुम्ही पण सगळे नक्की जावा 19 तारखेपासून.
19 तारीख.
thank you so much आणि all the best. Thank you.
Thank you.
Thank you, thank you.